गुड मॉर्निंग माझ्या गोड मित्रमैत्रिणींनो, तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर बघू शकता मी कढईमध्ये तेल टाकलेली आणि कारल्याची भाजी बनवणार आहे. तर मी अगोदर तेलामध्ये छानपैकी कारल्याला शिजू देणार आहे, नंतरच मग फोडणी घालणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल माझ्या चॅनलवरती ते चॅनलला सबस्क्राईब देखील कराल. आणि आता इथे कारले छान आता शिजू देणार आहे, मी झाकणार नाही आहे, असंच शिजू देणार आहे. तर बघू शकता मी डाळ अगोदरच कुकरमध्ये शिजवलेली होती. तर आता वरणाला असं फ्राय करणार आहे जिरा मोहरी टाकून आणि गोडनिंबाचा पाला, 2 मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आणि एका साईडला कारले पण शिजून राहिले आहेत तेलामध्ये असे छानपैकी. मी अगोदर तेलामध्ये छानपैकी शिजू देते, नंतरच छानपैकी मग कांदे, टमाटर, मिरची वगैरे टाकून छान फोडणी देते अजून. तर याला आता फोडणी देऊन राहिलेली आहे वरणाला. तर इकडे बघू शकता आरोही झोपलेले आहे आणि राम उठलेला आहे. तो तर कधी कधी लवकर पण उठते आणि कधी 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 उशीर पण होते त्याला उठायला, पण तो लवकरच उठते, आरोही उशिरा उठते. तर माझ्या इथे भात पण शिजलेला आहे, भात मी अगोदरच शिजवून घेतलेली आहे आणि कणिक पण मळाची राहिलेली आहे. तर कसं कारल्याची भाजी राहिली तर वरण करावंच लागते आणि लहान मुलांना तर वरण आवडतेच, तडका दिलेला नाही तर फिक्कं वरण. पण आमच्या घरी जास्त वरणाला फोडणी घालूनच असं म्हणजे खाते. आरोहीला तसंच आवडते, फिक्का वरण जास्त काही तिला आवडत नाही. तर इथे बघू शकता वरणाला पण तडका देऊन झालेला आहे जिरा मोहरीचा आणि कारल्याची भाजी पण छानपैकी अशी शिजत आहे. त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद सर्व टाकून झालेलं आहे आणि टमाटर पण टाकलेले आहे. टमाटर मी शेवटलाच असं टाकते. आणि वरण बघू शकता, आमच्या घरी असंच वरण म्हणजे आवडते, फिक्का वरण काही तेवढं आवडत नाही, तर मी जास्त तडकाच देते असं वरणाला छानपैकी. आणि तर इकडे बघू शकता माझे पूर्ण म्हणजे स्वयंपाक झालेला आहे. आरोहीचे पप्पा गेलेत आपल्या कामावरती आणि आरोहीचा पण नाश्ता झालेलाच आहे चायपोळीचा, मीनं पण चायपोळी खाऊन घेतलेली आहे. तर आता रामही उठलेला आहे, आरोही उठलेलीच आहे. राम तर लवकरच उठते. तर आज ऊन पण मस्त निघलेली आहे, 8 दिवसानंतर असं ऊन निघलेली आहे, कारण की सतत असं पाऊस येत आहे की कपडे पण वाळत नव्हते आणि काही वाळत नव्हते आणि काही पण धुतो म्हणलं आपण तर विचारच करावा लागेल की धुवू की नको, आणि जागा पण नसल्यामुळे काही धुवू पण शकत नव्हती मी, म्हणून काही धुतली नाही जे होते धुवायचे. तर बेडशीटही आहे धुवाची, तर ते पण धुवायला टाकणार आहे. आणि उशाचे खोरं आहेत धुवायला, म्हणजे ते पण मळलेलेच आहे. तर खूप दिवसाची विचार केली की धुणार धुणार म्हणून, की या पावसामुळे काही धुतलेलीच नाही. तर आता ऊन निघली तर मस्त अशी धुवून घेते. आणि आता दिवाण पण व्यवस्थित करून घेते. तर आरोही झोपली राहिली तर दिवाण जसं तसंच राहून जाते, ते उशिरा उठते तर. तर ते दोघं जण खेळून राहिलेले आहेत. तर मी घड्या व्यवस्थित करून घेते आणि जे लहान वाकर आहेत ना आमच्या, ते पण बाहेर वाळू टाकून घेते आणि बेडशीट पण घड्या करून घेते. तर आता मी भांडे रॅकमध्ये लावून घेते. तर रात्रीचे भांडे मी सकाळलाच आता घासते, रात्री काही घासत नाही. तर फक्त मी थंडीमध्ये घासून घेते ते रात्रीचे भांडे रात्रीलाच, पण आता सकाळलाच घासते. आणि रात्रीचे भांडे काही जास्त होते नाही, थोडेफारच होते. तर भांडे जेव्हा आपण घासतो तेव्हा असं टोपल्यामध्ये ठेवतो आणि भांड्याचं पूर्ण पाणी निघल्याशिवाय, पूर्ण झरल्याशिवाय पाणी मी रॅकमध्ये काही लावत नाही. जर आपण ओलसर असतं भांडे रॅकमध्ये लावला तर कसं रॅकला ओला पण येते आणि रॅक पण गंजते, म्हणजे जंग लवकर लागते रॅकला. म्हणून मी वारल्याशिवाय भांडे काही लावत नाही रॅकमध्ये. तर इकडे बघू शकता आपण खेळून राहिलेला आहे आणि आरोही पण खेळून राहिलेली आहे दोघ. तर बघू शकता माझे भांडे लावून झालेले आहेत रॅकमध्ये. तर मी दिवाण व्यवस्थित करत होती मगाशी, तर मग हा राम टोपल्यामधले भांडे पूर्ण खाली ठेवत होता. तर मग तो दिवाण व्यवस्थित करता करता तो तसंच ठेवून दिली आणि अगोदर रॅकमध्ये भांडे लावून घेते म्हणजे, कारण की तो आणखी मातीने भरवले भांडे, म्हणून तो अगोदर काम करून घेतली भांडे लावण्याचा. तर आता भांडे तर लावून झालेलेच आहे. तर आता दिवाण पण व्यवस्थित करून घेत आहे मी. तर कधी कधी कसं उलटं पालटं काम होऊन जाते. तर हा नेहमी असंच करते कधी कधी राम, जर टोपल्यामध्ये भांडे राहिलं तर खाली ठेवते आणि कसं फेकफाक जास्त करत राहते तो सामान, म्हणून त्याच्याकडे लक्ष करूनच काम करावं लागते, म्हणून तो अगोदर काम करून घेतली मी. एक रूम म्हणलं तर कसं तिथंच सर्व बेडरूम, किचन सर्वच तिथंच असते. तर कचरा लवकरच तयार होतो तिथं. आणि लहान मुलं म्हणलं तर तुम्हाला तर माहीतच असेल, काही खाल्लं की फेकलं असं काम असतं. तर मी झोपून उठल्यानं अगोदरच तर झाडण्याचं काम अगोदर करून घेते. पण कसं झालं पण कचरा असल्यामुळे झाडावंच लागते आपल्याला. तर आता मला रॅक पण व्यवस्थित करायची राहिलेली आहे. उंदीर वगैरे चढत राहते आणि पूर्ण असं गंध करून ठेवते, म्हणून मी इथून झाडून राहिले रॅक. आणि डब्याला पण पुसून घेणार आहे. धूळ कसं बसतच राहते तर पुसतच राहावं लागते, हप्त्यातून एक दोनदा वेळ असं पुसतेच मी. तर आता इथून झाडून घेते मी रॅक चांगली अशी. तर उंदराचं कसं टमाटर राहते ते टोपलं भाजीपाल्याच्या, तर खाण्यासाठी इथं वरती चढते उंदरं टोपल्यामध्ये. तर म्हणून मी टोपलीमध्ये जे टमाटर आहेत झाकूनच ठेवते टाटी. तर 2-3 असंच झालं, उंदराने टमाटर खराबच करून ठेवलेला होता.
तर आता डबे तर पुसलेली आहे, तर डबे पण ठेवून देते व्यवस्थित पुसून. तर बघू शकता इकडे राम असं धरू धरून राहते मला, असं कपडे पकडू पकडू. तर कधी कधी राहते ते चांगलं राहते, नाहीतर खूप असं त्रास देते मला. तर त्यालाच पाहत असं काम करावं लागते. आणि काही पण कसं तोंडात टाकते तो. आरो लगेच लहान होते तर काही खात नव्हते अशी माती वगैरे, पण हा माती घेऊन असं खायला पाहते, म्हणून त्याला पाहतच राहावं लागते. आणि इथून पण पुसून घेतली आहे ड्राम, तिथे पण धूळ बसते ती पुसून घेतलेली आहे मी. आणि टोपले आहे तेही ठेवून देते आता जसं होतं तसं व्यवस्थित. जर साफ केलं तर आपल्याला पण चांगलं वाटतं साफ केलं तर. आणि आता इथून व्यवस्थित पूर्ण असं झाडून घेते मी. तर बघू शकता सकाळला झाडली तरी कचरा हो झालेलाच आहे इकडे. तर असं असते माझ्या मुलांचा, लहान मुलं प्रत्येक म्हणा कचरा करून ठेवतातच. आणि दिवाण्याच्या खालून पूर्ण वाकून झाडावंच लागते. आणि दिवाण्याच्या खाली कसं जास्तच कचरा राहते, म्हणून तिथून वाकूनच झाडावं लागते. तर मला माझ्या यूट्यूब फॅमिलीला काही एक गोष्ट असं सांगायची आहे की असं कसं आपण लपवू नाही शकत एक गोष्ट, तर आपल्या जसं आहे तसं सांगायचंच, तर हे लपवण्याची गोष्ट पण नाही आहे. तर काही लोकांना असं वाटते आमच्या घराजवळच्यांना, प्रत्येकांना नाही, काही लोकांना, की आमचं अरेंज मॅरेज आहे, लव्ह मॅरेज नाही आहे. पण हे खरंच आहे, आमचं अरेंज मॅरेज नाही आहे, लव्ह मॅरेजच आहे. तर पण आपण प्रत्येकाला असं सांगू नाही शकत की माझं लव्ह मॅरेज आहे, लव्ह मॅरेज आहे म्हणून, ते त्यांनाच कळायला पाहिजे.
राम ये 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 ना ये खडी रुतते ती
तर बघू शकता इकडे मस्त दोघं पण खेळून राहिले आहेत, दोघं भाऊ बहीण. आणि आरोहीसाठी पाणी गरम मांडलेली आहे आणि तोपर्यंत माझी फरशी पण पुसून झालेली आहे. आता तिची आंघोळ करून देते मी.
कर.
आणि इकडे राम खेळून राहिलेले आहे. कसं काकू तिकडे म्हणजे बकऱ्या बांधलेल्या आहेत मागे, तर मग त्या चारा देण्यासाठी जातात, पण हाही त्याच्या म्हणजे त्या काकूच्या मागं मागं जाण्याचा प्रयत्न करते.
नाहीत का काही उचलो गंधा ये तर बॉलाला
तो मागेच गेला होता काकूच्या. तर त्याला कोणती वस्तू सापडली तर पकडून आहे तो हातामध्ये धरून आहे आणि बॉलला फेकून दिलं एका साईडला.
ये ये लवकर लवकर ये,
आणि कारल्याची वेलं तुम्ही बघू शकता मस्त असे लागलेले आहेत.
पडून जाशील.
आणि असं असते माझं रोजचं असं रुटीन असतं, तसं तुम्हाला शेअर करते. हाय सर्वांना, तर माझे पूर्ण कामं झालेले आहेत आणि गुड्डनला नेली, अंगणवाडीमध्ये नेलेली आहे. तिने जेवण केलं, तिला जेवण दिले वरण भात. आणि बघू शकता कपडे वाळत टाकलेले आहेत, असे पूर्ण तारं भरलेले आहेत पूर्ण कपड्याने, इथे पण कपडे तिथे पण कपडेच कपडे. आणि ऊन पण छान चांगली निघलेली आहे, बघू शकता ऊन निघलेली आहे. आणि राम झोपलेला आहे. इथे वाकर टाकलेले आहेत पूर्ण म्हणजे तार.
कपड्यांनी भरलेलं आहे, सर्व कपडे वाळू टाकलेले आहेत. आणि इथे माझा पिल्लू झोपलेला आहे राम, आणि रामची आंघोळ व्हायची आहे कारण की ते झोपला. तर मग मी आंघोळ करून घेतली आणि गुड्डनला अंगणवाडीमध्ये नेली. गुड्डनचं जेवण झालेलं आहे, फक्त माझं जेवण व्हायचं आहे, तर जेवण करून घेते. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वांना तर अंगणवाडीतून आरोहीला आणली मी आणि गरमी खूप होत आहे, ऊन पण आहे आणि कपडे मस्तपैकी वाळून राहिलेले आहेत. आणि आज कपडे जास्त धुतले, छान झाले. आणि बघू शकता खिचडी सोजी पण होती भेटलेली, तर आरोहीनं सोजी खाल्ली अंगणवाडीमध्ये. राम खिचडी पाहिजे ना काय? खाऊ का मी? खाऊ का मी? हे घे, ये लवकर. हा झाकण. तरी रामले खिचडी चारून देते. पाहिजे का राम? 2 वाजलेले आहेत. हे घे, राहू दे, मी खाते ना, तू देतच नाही. हळू घे ना. असं खाऊन घे ना गुड्डा, खिचडी खाऊन घे. केस का केली नाही, केस धुतलेली आहे, फक्त असंच क्लसर लावलेले आहे. तर आजचं रुटीन असं होतं माझं सकाळचं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.